आमदार गोगावलेंनी कार्यकर्त्यांसह निकालाचा आनंद केला साजरा. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या शिंदे गट आणि ठाकरे गट आमदार अपात्रतेचा निकाल बुधवारी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने दिल्यानं, तसेच मुख्य प्रतोदपदी महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांची निवड देखील वैध ठरवल्यानं काल शिवसेनेच्या शिंदे गटाकडून महाडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात भंडारा उधळत एकच जल्लोष करण्यात आला. त्याचप्रमाणे गुरुवारी देखील आमदार गोगावले स्वतः कार्यकर्त्यांमध्ये मिसळले आणि त्यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करीत कार्यकर्त्यांसोबत हा आनंद मोठ्या उत्साहात साजरा केला.
अत्यंत योग्य आणि चांगला निर्णय अध्यक्षांनी दिला हे आपण काल पाहिलं. पण आम्ही त्याच्या अगोदरही सांगितलं, निकाल काही लागला तरी आम्ही तो स्वीकारायला तयार आहोत आणि त्याप्रमाणे लागला तर त्यांनी तो स्वीकारायला तयार असणं गरजेचं आहे. परंतु ते स्वीकारतील तर मग कार्यकर्ते कसे सांभाळतील? कार्यकर्ते त्यांच्या आता पळ आमच्याकडे येऊ नयेत म्हणून त्यांची ती धडपड चालू आहे, एवढंच मला सांगायचं. विरोधकांनी टीकाच करणं त्यांचं काम राहिलेलं आहे, बाकी काय राहिलेलं नाही. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की ज्या वेळेला कोर्टाने आमच्यावरती ताशेरे ओढून जेव्हा आम्हाला अवैध ठरवलं त्यावेळेला आम्ही काय बोललो नाही. आताही तुम्हाला माहिती आहे, आता जर वैध ठरवलं असेल तर विरोधकांना कळणं गरजेचं आहे. जी वस्तुस्थिती आहे ती अध्यक्षांनी मांडलेली होती आणि त्याला सत्याचा विजय झालेला आहे असं आम्हाला वाटतंय आणि त्याच्यामुळे आम्ही सगळे समाधानी आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.